बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
रमेश शिर्के यांची शहापूर येथे झालेल्या पत्रकार परिषद संदर्भात खुलासा. दिनांक 21/5/2025 रोजी शहापूर येथील राजकिरण हॉटेल येथे सकाळी 11 वाजता रमेश शिर्के यांनी शहापूर तालुक्यातील पत्रकारांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेला अनुसरून रमेश शिर्के यांची पत्रकार परिषद संपन्न ही बातमी प्रसारित करण्यात आली होती. सदर वृत्त हे पत्रकार परिषदेला अनुसरून प्रसिद्ध करण्यात आले. त्या बातमीद्वारे कोणाचीही बदनामी करण्याचा हेतू नाही. यासाठी ज्यांच्यावर आरोप केले गेले त्यांची बाजू मांडणेही अनिवार्य होते. मात्र अनावधानाने त्यांची बाजू मांडता आली नसल्याने या वृत्ताबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करीत आहोत. नववाहिनी न्यूजसाठी निलेश विशे, शहापूर.